आमच्या खानापूर तालुक्यातील नंदगड या ठिकाणी 24 वर्षानंतर महालक्ष्मीची यात्रा भरवण्याचा निर्णय आमच्या गावातले ज्येष्ठ पंचमंडळी यांनी हा निर्णय घेतला आणि गेल्या दसऱ्यापासून या जत्रेची तयारी सुरुवात झाली. आता 12 फेब्रुवारी 2025ला लक्ष्मीच्या अक्षतारोपणाचा कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं आमच्या गावामध्ये तयारी जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे. अजून बरीच थोडी कामं शिल्लक आहेत. उद्या परवा 2 दिवसामध्ये महालक्ष्मीच्या गदिगेसमोर मंडपाची तयारी चालू होणार आहे. राम मंदिराचा देखावा त्या ठिकाणी तो राहणार आहे आणि बाकी इतर जे यात्रेसाठी येणारे पाळणे असतील, दुकानं असतील, त्याचं सुद्धा नियोजन आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, पंचायत चेअरमन आणि कमिटी, यात्रोत्सव कमिटी यांनी सर्वांनी मिळून त्यांचं त्यांचं काम त्यांना त्यांना सोपवून दिलेलं आहे. त्याची सुद्धा तयारी उद्यापासून होईल. या मंदिरामध्ये याला यात्रेला जो रथ लागतोय त्या रथाची तयारी जवळजवळ 80% पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये ती सुद्धा पूर्ण होईल. त्यानंतर आमच्या लक्ष्मीदेवीचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं सुद्धा जे काम जीर्णोद्धारचं काम होतं त्याचं सुद्धा काम जवळजवळ 90% संपलेलं आहे. त्या 2-4 दिवसामध्ये चिल्लर जे काम आहे ते सुद्धा संपून त्याचं सुद्धा वास्तुशांती वगैरे सगळे आम्ही केले. बाकी चिल्लर कामं तेवढी वायरिंग असेल, चिल्लर गोष्टी त्या तेवढ्या शिल्लक आहेत, त्या तेवढ्या सुद्धा पूर्ण होतील. आणि गावातले जे येणाऱ्या भाविकांचं, पै पाहुण्यांचं जे पार्किंगची व्यवस्था असेल, त्यानंतर रोडचं असेल, त्याची व्यवस्था सुद्धा त्या त्या ठिकाणी गावच्या बाहेरच करण्याचा आलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलंही वाहन गावामध्ये पाहुणे असतील किंवा भाविक असतील त्यांची पार्किंगची व्यवस्था जी बाहेर केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पार्किंगला तिथं करून नंतरच यात्रेकडे, मुख्य यात्रेकडे येण्याचं काम करावं अशी विनंती या ठिकाणी तुम्हाला करतो. त्याचबरोबर पाण्याचा जो प्रश्न होता तो प्रश्न सुद्धा ग्रामपंचायतीनं आमचं नंदगडचं एक डॅम आहे, त्या डॅमापासून इकडं 24 तास पाणी मिळेल अशी व्यवस्था त्या ठिकाणी त्यांनी केली आहे. त्याचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. ती स्कीम सुद्धा होती, ती स्कीम सुद्धा ती पूर्णत्वाला झालेली आहे. एक चिल्लर थोडं काम जे वायर वगैरे ओढायचं ते थोडं शिल्लक आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये ते सुद्धा होते. आणि खासदार आणि आमच्या तालुक्याचे विद्यमान आमदार विठ्ठलरावजी हलगेकर यांनी सुद्धा आमच्या या यात्रेसाठी सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य वरचेवर करत आहेत. त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. आणि खासदारांनी आणि आमदारांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, त्यानंतर मेडिकल व्यवस्था, ज्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याची सुद्धा व्यवस्था त्या अधिकाऱ्यांनी चोखपणे बजावतो असं सांगितलं. आणि आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष नागेंद्र पाटील यांनी आणि कमिटीनं त्यांना निवेदन देऊन या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या, कारण नंदगड आणि खानापूर हे कुस्तीप्रेमी असलेलं गाव आहे, त्यामुळे या यात्रेमध्ये कुस्त्यांचा सुद्धा भरजर कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी पालकमंत्री, त्यानंतर बाकी भालचंद्र जारकीहोळी, जोल्ले, त्यानंतर आमच्या हेब्बाळकर मंत्री, असे सगळे राजकीय लोक सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी सुद्धा, त्यांना सुद्धा आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा या जत्रेला येण्याचं कबूल केलेलं आहे. त्यांना सुद्धा आता यात्रा कमिटीच्या वतीनं जाऊन त्यांना सुद्धा आम्ही निवेदन त्या ठिकाणी देणार आहे. आणि बाकी सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवले, त्याची एक कमिटी केलेली आहे. ती कमिटी आपली जबाबदारी करत आहे. काही लोकल लोक आमची नाटकं शिकायला आहेत, काही बाहेरून त्या ठिकाणी आणणार आहेत. आमच्या नंदगडमध्ये विविध समाजाचे लोक आहेत. त्यामध्ये कन्नड भाषिक आहेत, मराठी भाषिक आहेत, हा प्रत्येक समाजाचा माणूस आहे, मुस्लिम समाजाचे आहेत. त्यांच्या त्यांना सगळ्या प्रत्येक समाजाला अनुसरून आम्ही त्या त्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा सगळ्यांना त्यांचं नियोजन व्यवस्थितपणानं चालू आहे. आणि माझ्या यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष PK Patil, त्यानंतर चंद्रू वाली यांनी सुद्धा आमच्या ज्या सल्लागार मंडळमध्ये आहेत, त्यांनी वरचेवर आम्हाला तो सल्ला त्या ठिकाणी ते देत असतात. त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आणि कमिटीच्या निर्णयाप्रमाणे गावातल्या लोकांच्या सहकार्यातून व्यवस्थितपणानं आजपर्यंत सगळं काम चाललं आहे. या निमित्तानं इथं बाकी आमच्या सगळ्या यात्रा उत्सव कमिटीनं निर्णय घेतलेला आहे की जनतेला, येणाऱ्या पै पाहुण्यांना, त्यांना सगळ्यांना आमची विनंती राहील, आमच्या कमिटीने घेतलेला निर्णय, कुणीही आहेर हा शब्द आणू नये आणि इथून सुद्धा कुणाला आहेर दिलं जाणार नाही. तुम्ही आमच्या घरी पाहुण्या या नात्याने यावं, आमचा पाहुणचार स्वीकारावा, आमच्या देवीचं दर्शन घ्यावं, तिचा आशीर्वाद घ्यावा आणि आम्हाला सुद्धा उपकृत करावं, अशी सगळ्या पै पाहुण्यांना तुमच्या माध्यमातून त्यांना हा संदेश जावा, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि इन न्यूजवाल्यांनी इथं येऊन आमच्या या यात्रेची माहिती तुम्ही घेतलात आणि ही तुम्ही सगळ्यापर्यंत पोहोचवाल आमची अशी आशा आहे. त्यामुळे तुमचं सुद्धा मनापासून धन्यवाद.